तुम्ही जेव्हा पुरी करता तेव्हा
लोटीत आणावं लागले, आता लोटल्यानं बाहेर नाही.
काय म्हणतात संत तुकाराम महाराज? पुंडलिकांच्या मुळं युगे अठ्ठावीस देव कुठं उभा राहिलो?
विठीवर.
विटेवर उभे राहिले. हे आई आपल्या संस्कृतीमध्ये आईला अनन्य साधारण महत्व आहे. आपल्या संस्कृतीमध्ये किती देव मानले आपल्या भारतीय संस्कृतीनं? पाच देव मानले. आता तेहतीस कोटी म्हणायचं नाही. हे शिकलेले पोरं म्हणते एवढे कुठं देव असतेत का? आता आपण सांगायचं आमच्या संस्कृतीनं पाच देव सांगितले. त्यातला पहिला देव सांगितला मातृदेवो भव, दुसरा देव सांगितला पितृदेवो भव, तिसरा देव सांगितला आचार्य देवो भव, चौथा देव सांगितला देवो देवो भव आणि पाचवा देव सांगितला अतिथी देवो भव. आमची संस्कृती सांगते की या जगामध्ये सगळ्यात पहिला आणि श्रेष्ठ देव जर कोण असेल तर आपल्या घरामध्ये असलेली आपली आई आहे. आई सारखं या जगामध्ये दुसरा श्रेष्ठ देव नाही. आई सारखे दैवत साऱ्या जगतावर नाही. आईला किती महत्व दिलंय आपल्याकडं. त्याच आईला खेड्यामध्ये काय म्हणते तो? माय. माय या शब्दाचा उच्चार करून बघा. माय म्हणताना अंतकरणातून एक जिव्हाळा, एक प्रेम, एक वात्सल्य येत. माय म्हणताना होटाला होट भिडतेत का नाही? थुका लागतंय, ते दुसरं काही म्हणताना लागत नाही. म्हणून आमच्या बहिणाबाई म्हणाल्या, मायेला माय म्हणता ओठाला ओठ भिडे, चुलतीला काकी म्हणता किती अंतर पडे, जे जेला जे जे म्हणता झाला जिभेला निवारा, सासूला सासू म्हणता गेला तोंडातून वारा. सा सा एखाद्या टायर मध्ये खिळा घुसावा डोंगराव हवा जावी तसे सासूला सासू म्हणता गेला तोंडातून मायेला माय म्हणता ओठाला ओट मिळे, चुलतीला काकी म्हणता किती अंतर पडे. अशी ही माय अत्यंत महत्वाची आहे बरं. या जगामध्ये जे जे म्हणून मोठी माणसं झाली, आमचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना लोकनेता बनवण्यासाठी कोण मदत केली असेल? त्या लिंबामाईचं कुस पवित्र पांडुरंगराव वारकरी संप्रदायावर प्रेम करणारे त्या पांडुरंगाचे भक्त अशा या सात्विक आई वडिलांच्या पोटी जन्माला आले म्हणून आमचे संत म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरी वाटे देवा. माणसाला नवल वाटत, यात नवल नाही हो, देवाला सुद्धा नवल वाटत, आनंद वाटतो अशा मुलांचा. पण हे मुलं एकाएकी जन्माला येत नाहीत, त्यांच्यावर संस्कार आई वडिलांनी वेळेतच करावे लागतात. आई काय करते, आई काय करते, माझा अनुभव तुम्हाला सांगतो. मी आठव्या वर्गात शिकायला होतो बरं. एके दिवशी अभ्यास करत बसलो होतो आणि अभ्यास करता करता यशवंतरावजी लाईट गेली, अंधार पडला. माझ्या माईनं दिवा लावून आणला, माझ्या जवळ ठेवला, माझ्या तोंडावून आणि डोक्यावरून हात फिरवला. माझी माय म्हणाली, बघ बाळा, या दिव्याच्या उजेडावर अभ्यास करून शिकून तुझा या दियाच्या उजेडासारखा लई उजेड पडू दे. मी त्या दिव्याच्या उजेडावर अभ्यास करतोय ना करतोय. अर्ध्या तासानंतर फटकन लाईट आली. लाईट आल्याबरोबर माझी माय माझ्या जवळ आली, तिनं डोक्यावरून पुन्हा हात फिरवला आणि माझी माय म्हणली, बघ बाळा, शिकलेल्या माणसाचा उजेड हे लाईटीच्या बल्बासारखा फटफडतय माय, नाही शिकलेल्या माणसाचा उजेड दियासारखा कमीच राहते. माझ्या आईनं आठव्या वर्गामध्ये जो मला शिक्षणाचा मंत्र दिला, त्या मंत्रानं शिक्षण क्षेत्रातली सगळ्यात मोठी पदवी प्रोफेसर, प्राचार्य आणि पीएच डी गाईड इथपर्यंत पोहोचू शकलो, ते केवळ आईनं केलेले संस्कार. तुम्हाला देखील मला विनंती करायची आहे मायबापांना, आपण कसं वागतो, कसं बोलतो, कसं राहतो याचा परिणाम आपल्या लेकरावर होतो.
आपण आपल्या लेकरांसाठी तरी चांगलं राहायला शिकलं पाहिजे. एवढा एक या निमित्तानं संदेश देतो. या जगात जे जीवन मोठी माणसं झाली त्या सगळ्यांना मोठं बनवण्याचं काम जर कोण केलं असेल तर कोण केलं? आई आणि वडिलांनी केलेलं आहे. आणि मी इथं बसलेल्या मुलांना देखील सांगतो, बाळो, आपले खरे देव जर कोण असतील तर आपल्या घरातले आपले मायबाप आहे. लोक पंढरपूरला जातात पांडुरंगाच्या दर्शनासाठी, गोपाळपुऱ्यापर्यंत लागलेली असती काय रांग, आणि त्या रांगेत उभे राहते कशासाठी? दर्शनाला. पण उभा टाकल्या टाकल्या उगा मनात विचार करायचा दर्शन घेणाऱ्या माणसानं, मी कुणाच्या दर्शनाला आला वडे? पांडुरंगाच्या आला. पांडुरंग इथं कशामुळे उभा राहिला गडे? हा, पुंडलिकानं मायबापाची सेवा केली म्हणून. मग मी मायबापाची सेवा करायला का त्याला जनावराच्या गोट्यात ठेवला, का त्याची वाटणी करून घेतला, का त्याला शिव्या देता, त्याला शिळपाक खायला देता का चांगलं वागता? मी जर मायबापाची वाटणी करून घेतली असल, मी जर आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवलं असल, मी जर आई वडिलांना नको तसं बोलत असेल, तर मला त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचा अधिकार आहे का? त्या पांडुरंगाच्या पायाला हात लावला तर देव मनातून म्हणेल, भाड्या कशाला येऊन माझे पाय अपवित्र केलास? खऱ्या अर्थानं जर देव कुठं असेल तर तो आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी संकल्प करायचा की आज गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं मी हा संकल्प करेन की माझी मातृभूमी देवईचीवाडी आहे, माझी आई आणि वडील त्या गावात राहतात, त्यांना मी कधीच ऊन पडू देणार नाहीये. दुर्दैवानं आज आपण बघतो आहोत, परवा घडलेली घटना आहे सर, तेवढी घटना सांगतो आणि मी माझं भाषण संपवतो. काय घटना आहे? रात्रीचे बारा वाजले होते, माळीमध्ये नवरा बायकोची चर्चा चालली होती. सकाळी घरामध्ये आईला तरी ठेवायचं, नाहीतर ती बायको म्हणत होती सकाळी या घरात एक तर आई राहील नाहीतर मी राहीन, सांगा या घरात कोणाला ठेवायचं ते. पोरग बायकोची आरती करणार होत. एक बायकोची आरती आली पोरो, कोणती? जय देव जय देव जय माझी बायको, तू जे सांगशील ते मनापासून ऐको, जय देव जय देव. बायकोची आरती करणार होत.
ते म्हणलं, माझे प्राणप्रिय राणी चिंता करू नकोस, सकाळ झाल्याबरोबर इथून जवळच तळ आहे, त्या जंगलामध्ये तळ आहे, त्या जंगलातल्या तळ्यात माईला नेऊन बुडवून मारतो, नाही तर वाघाच्या किंवा सिंहाच्या तोंडात देतो. माझे प्राणप्रिय राणी चिंता करू नकोस. बायकोवरच्या माझ्याकडे लय कविता आहेत, पण आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं कधीतरी आपण आल्यानंतर निवांत बघू, म्हणजे लक्षात येईल. मी पत्नीवर सुद्धा एक युट्यूबवर फार चांगल्या ओवीवर बोललोय. पत्नीचं देखील महत्व आयुष्यामध्ये कमी नाहीये. तुम्हाला माहित असेल की रामायण रामचरित मानस कुणा लिहिलं माहित आहे का? हिंदी मधलं एक रामायण लिहिलंय कुणा? रामचरित मानस म्हणून कुणा लिहिलंय? संत तुलसीदासांनी. संत तुलसीदास घडले कशामुळं? बायकोमुळं. बायकोवर एक व्हिडिओ टाकलाय मी, बायकोचं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्व आहे, तिला सुद्धा कमी लेखू नका बरं. बायको जर चांगली मिळाली तर माणसाच्या जीवनाचं सोनं होतं, आणि बायको जर कजाक मिळाली तर काय होतं ते सगळं सांगितलंय मी त्याच्यामध्ये. बायकोचे काही प्रकार सांगितलेत त्याच्यात, कोणत्या कोणत्या प्रकारच्या बायका असतात ते. ज्या उदगीरचं नाव तुम्हाला माहित असेल, तिथं उद्दालक नावाचे ऋषी राहत होते, त्यांची बायको कर्कसा होती म्हण, कर्कशा, त्यांच्यावर त्या उदगीरचं नाव पडलंय. एवढी कर्कसा होती, नवऱ्याने एक सांगितलं की दुसरंच करायची. काही बायाला सवय असते, ह्यानं आठ म्हणलं की तिनं सोळा म्हणायचं, दुसरंच त्रेसष्ट आकडा, सहाचा इकडं त्रेसष्ट सारखं राहावं की नाही, तसं नाही, छत्तीस आकडा म्हणतो की आपण, याचं तोंड इकडं तिचं तोंड तिकडं. यानं सांगायचं त्या उद्दालक ऋषीनं, अगं असं करूनच म्हणलं की उलट करायचं. ते बिचारा वाळून गेलं गोविंदराव बायकोच्या धास्तीनं. म्हणलं आता काय करावं, बायकोच ऐकना, काय करावं. एकाला म्हणला माझी बायकोच ऐकना, म्हणले काही नाही आम्ही सांगता तसं करा, उलट सांगायचं म्हणले बरोबर होतंय. मग काय करू म्हणले, काही नाही आता उद्याच्याला एवढा प्रयोग करा. त्यानं काय केलं, बायको संग उलट घेतलं. होय का म्हणला, उद्या मावा माझ्या बापाचे पित्र आहे, काय त्या म्हाताऱ्याचे पित्र घालायचे म्हणला, उगा उठलं की काहीच आपल्याला कमवून ठेवलं नाही काही नाही. ते म्हणले घालायचेच. त्यानं नाही म्हणलं की घालायचेच म्हणले, माझा सासरा आहे कसे घालायचे नाही म्हणतो, घालायचे म्हणजे घालायचे. हे बघ मला तर काहीच आवडणार बघ म्हणले घालायचं, बरं घालायचे तर घालायचे, निवत करायचं आणि घरातच दाखवायचं म्हणले. उगा त्या गंगेला आणि ह्याला आणि त्याला जायचं ना, तिथं अर्पण करायचं ना, असलं काही म्हणत बसचे, गंगलाच जायचं.
कुठं जायचं? गंगालाच जायचं म्हणली, इथं नाहीच. तेव्हा गंगाला जाय कुठं बी जाय, पण पाण्यात लय जाऊन सोडू नाही, सोडायचं नाही बरं, कटाला सोडायचं, पाण्यातच जायचं म्हणली, पाण्यातच जायचं म्हणली. राग राग राग, अगं जाऊ नको, अगं जाऊ नको, अगं जाऊ नको म्हणलं तरी ही गेली, गेली वाहून. हात जोडले, देवा सोडलास रे बाबा. आणि निघालं बायकोला हुडकीत कुठं, गंगा खाली वाहली आणि वरी बघत चालले. ते माणसं म्हणले कुठं? बायको शोधायला म्हणले. म्हणले कुठं गेली? वाहून गेली. मग खाली गेली असेल की? नाही म्हणला, उलट्या डोक्याची होती, वरीच आली असेल. अशा काही बाया असतात, काय सांगावं तुला. तुम्हाला एक बायकोवरच गाणं बी आलंय. हम्म पत्नीची मुजोरी तिची नित्य सेवा, मरण धाड देवा आता, मरण धाड देवा. मोठं गाणं आहे, पण जाऊ दे कशाला घेऊ आता. काय झालं माहितीये का? ते बायकोची आरती करणार होत. म्हणला माझे प्राणप्रिय राणी, चिंता करू नकोस. सकाळ झाल्याबरोबर जवळ दहा बारा किलोमीटरवर जंगल आहे, त्या जंगलातल्या तळ्यात माईला नेऊन बुडवून तरी मारतो, नाही तर वाघाच्या किंवा सिंहाच्या तोंडात देतो. माझे बंधू भगिनींनो, सकाळ झाली. सकाळ झाल्याबरोबर पोरग आईच्या जवळ आलं आणि आईला म्हणलं, अगं आई, बऱ्याच दिवसापासून माझे माय तू म्हणत होतीस की त्या जंगलातल्या तळ्यात आंघोळीला जायचंय म्हणून, आई आजपर्यंत काही मला येळ मिळाला नाही, आज माझ्याकडे येळ आहे, चल तुला मी त्या जंगलात त्या तळ्यात आंघोळीला नेतो. जगात कोणती माय असल हो जी लेकरावर विश्वास करणार नाही. आई म्हणाली, बाळा दोन मिनिट पाच मिनिट थांब ये माय, आपण जाऊत. आईनं लेकराला पाच मिनिट थांबवलं आणि काय केलं यशवंतराव गोविंदराव, घराच्या समोर वाळलेल्या कापसाच्या पळाट्या होत्या, त्या पळाट्याची मोळी बांधली, डोक्यावर घेतली. माय म्हणली, चल माय लेकरा. आता पोराला काही कळच ना, माईने ह्या पळाट्याची मोळी का बांधून घेतली ते, पण विचारता बी येईना. पोरग पुडी पुडी जंगलाच्या दिशेनं, माय माग माग. पोराच्या मनात सारखा विचार, माईनं पळाट्या का घेतल्या असतील म्हणून, पण काहीच नाही. जंगल सुरू होईपर्यंत पोरग पुढी, माय माग, माईच्या डोक्यावर त्या कापसाच्या वाळलेल्या पळाट्या. जंगल सुरू होईपर्यंत काहीच नाही. जंगल सुरू झालं पाच पन्नास पाऊल पुढे गेल्याच्या नंतर माईनं त्या पळाट्यातली एक पळाटी काढली, त्या ह्याच्यातली खाली टाकली. पाच पन्नास पाऊल पुढे गेल्याच्या नंतर एक दुसरी पळाटी काढली, खाली टाकली. पाच पन्नास पाऊल पुढे गेल्यानंतर तिसरी पळाटी काढली, खाली टाकली. आता मात्र पोराच्या मनाची जिज्ञासा ताणली गेली. पोरग म्हणाले, माझे माय, एकतर तू ही पळाट्याची मोळी बांधून घ्यायला नको होतीस, घेतलीस. आई घेतलीस तर घेतलीस म्हणले, जंगल सुरू होईपर्यंत याच्यातली एकही पळाटी टाकली नाहीस. आणि जंगल सुरू झाल्याच्या नंतर मात्र पाच पन्नास पावलावर एक पळाटी, पाच पन्नास पावलावर दुसरी पळाटी, पाच पन्नास पावलावर तिसरी पळाटी. आई अशा पळाट्या का टाकतेस माझे माय? त्यावेळेला आईनं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. आई म्हणाली, बाळा लेकरा, जंगलातले फसवे रस्ते असते ते माय, जंगलातले रस्ते फसवे असते. मध्ये येताना बाहेर जायचा रस्ता सापडल वाटतंय, पण बाहेर येताना सगळे रस्ते सारखे दिसते. बाळा तुझ्या बरोबर मी जंगलात आले, अंग तळ्यात आंघोळ करताना बुडून मेले, वाघानं किंवा सिंहानं मला खाल्लं तर तुला परत जायला रस्ता कसा सापडल माय? तुला परत जायला रस्ता सापडावा म्हणून ह्या पळाट्या टाकल्यात बाळा. मी मेल्यावर ह्या पळाट्याचा रस्ता धर, घरी ये, बायको आणि लेकराबरोबर सुखानं संसार कर. हे शब्द ऐकल्याच्या बरोबर साष्टांग दंडवत घातला माईला आणि म्हणाला, अगं आई माझे माय, तुला मी तळ्यात बुडवून मारायला घेऊन जात होतो, वाघाच्या सिंहाच्या तोंडात द्यायचा विचार करत होतो, आणि माझे माय तू मात्र मेल्याच्या नंतर सुद्धा माझा विचार करतेस. खरोखरच आई तू किती श्रेष्ठ आहेस, खरोखरच आई तू किती श्रेष्ठ आहेस. ही असते आपली आई. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय की आपल्या आईला कधीच विसरायचं नाही. आपल्याला माहिती आहे ना गाणं की आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवना आकार. आई येईल माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. अशा आई वडिलांना आपण कधीच विसरू नये, कारण आई आपल्यासाठी किती कष्ट उपसत असते. हो, खरं म्हणजे मी आईवर इतकं बोलतो, इतके माझ्याकडे उदाहरण आहेत, पण आपला वेळ संपून गेलाय. कधीतरी आपण सप्ताहाच्या निमित्तानं एखादी प्रवचनाची सेवा दिला तुमच्या सप्ताहामध्ये कधी तर आपण निवांत अशा विषयाच्या अनुषंगानं बोलूया. भगवान बाबा मित्रमंडळ आणि गोविंदराव यांच्या प्रेमाखातर, तुम्हा गावकऱ्यांच्या प्रेमाखातर लोकनेत्यांना अभिवादन करण्यासाठी या निमित्तानं तुम्ही मला निमंत्रित केलं आणि सगळ्यांना दाखवा सगळ्यांना, आणि तुम्ही इथं उपस्थित झालात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या प्रती मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विनंती करतो की साहेब जरी शरीरानं आपल्यातनं गेले असले तरी विचारानं ते आजही आपल्यामध्ये आहेत. त्यांचा विचार आपण मरू द्यायचा नाहीये. साहेबांचं एक वाक्य होतं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. हाच संदेश तुम्ही आणि मी त्यांचे सच्चे अनुयायी म्हणून आपल्या आयुष्यामध्ये उतरावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. राम.